कधी काळी एका विस्तीर्ण वाळवंटात एक उंट आणि एक लांडगा राहत होते. रोजच्या उपासमारीने दोघंही त्रस्त झाले होते.
आजही काही मिळेल की नाही माहीत नाही.
काहीतरी शोधूच. दोघं मिळून तर नक्की जमेल.
एके दिवशी दोघं पाण्याच्या शोधात एका तलावावर एकत्र आले आणि त्यांची मैत्री झाली. शेवटी पाणी मिळालं. तू एकटा आहेस?
हो, पण आता आपण एकत्र आहोत. लांडग्याला भूक लागली होती. त्याने शिकार करण्याचा प्रस्ताव मांडला.
इथे काही मिळत नाही. डोंगराच्या पलीकडे जाऊया का? चालेल. एकत्र असल्यावर धोका कमी होतो. ते डोंगराच्या पायथ्याशी पोहोचले, जिथे उंटाला गवत सापडलं, पण लांडग्याला काहीच मिळालं नाही. अरे, हे किती छान गवत आहे.
हा खातोय आणि मी उपाशी आहे.
लांडग्याच्या मनात स्वार्थी विचार आला, उंटालाच शिकार करावी.
हा उंट मोठा आहे. जर मी याला मारलं तर 2 दिवस पुरेल.
रात्रीच्या अंधारात लांडग्याने उंटावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
काय करत आहेस तू? विश्वासघात?
मी आणि आता मीच एकटा आहे.
स्वार्थ आणि दगाबाजी यांचा शेवट नेहमी दुःखदच होतो. विश्वासाला दगा देणारा शेवटी एकटा राहतो. उंट निघून गेला. उंटाच्या मैत्रीत विश्वास होता, पण लांडग्यानं त्याचा गैरफायदा घेतला.
ही गोष्ट शिकवते, मैत्रीत विश्वास ठेवा, स्वार्थ टाळा, अन्यथा शेवटी पश्चात्तापच हातात उरतो.